जय शिवाजी, जय धर्मवीर संभाजी महाराज.
11 स्टेप आहे. त्या 11 पायऱ्या आतमध्ये उतरलं, त्या आतमध्ये 10 बाय 8ची खोली आहे आणि त्या 10 बाय 8च्या खोलीमध्ये बसून बहिर्जी नायकांसोबत होणाऱ्या बैठकी, मसलती इथे आतमध्ये व्हायच्या. म्हणून या रूमला गुप्त खलबतखाना असं म्हणतात. हा रूम म्हणजे गुप्त खलबतखाना. बहिर्जी नाईक जे होते ना, हे काम करत असताना स्वतःच्या पत्नीला सुद्धा आपल्या कामाचा हुद्दा सांगितला नव्हता. आम्ही जे काम करतोय ते सुद्धा स्वतःच्या पत्नीला माहिती नव्हतं, बहिर्जी नाईकांच्या स्वतःच्या पत्नीला. म्हणजे बघा किती निष्ठा या बहिर्जी नाईकांची या स्वराज्यासाठी होती. आता इकडे बघता तुम्ही सर्वजण, जसं हा महाराजांच्या राण्यांसाठी पाहिला तसं राजांनी एखादा नवीन किल्ला जिंकलेला आहे, परंतु नवीन किल्ला जिंकलेला आहे साऱ्या लोकांना, खालच्या खेडेगावातल्या लोकांना सांगायचं आहे. त्यासाठी शेजारी एक स्तंभ बांधला होता डिझाईनवाला, दरवाजांना छान डिझाईन काढले बघा. त्या स्तंभाचं नाव ठेवलं विजय स्तंभ. राजांनी एखादा विजय प्राप्त केला की आजूबाजूच्या खेडेगावातल्या लोकांना समजलं जायचं राजांनी नवीन किल्ला जिंकलाय. त्यामुळे शेजारचा स्तंभ विजय स्तंभ आणि इकडे आहे तो हा महाराजांच्या घरातला राजांच्या राणींचा मनोरे स्तंभ. इथे मनोरे आणि तो विजय स्तंभ, दोन स्तंभ शेजारी शेजारी आहेत. आता आपण इथून पाहता, तुम्ही मगाशी हिरकणीची तुम्हाला कहाणी ऐकवली थोडीफार, अजून मी पुढे ऐकवणार दरबारामध्ये, पण ती हिरकणीच्या कड्यातनं उतरून गेल्या तो कड्याचा स्पेस आपल्याला इथून दिसतो. समोर तुम्हाला दोन इलेक्ट्रिक पोल दिसतात लाईटीचे, आडवा डोंगर खाली गेलेला दिसतो का? तोच कडा हिरकणीचा कडा. तिथून ती हिरकणी आपल्या बालासाठी रात्रीच्या वेळेस उतारल्या होत्या. त्या हिरकणीची सर्व कहाणी मी तुम्हाला पुढे दरबारामध्ये ऐकवतो. याचं नाव मनोरे स्तंभ आणि तो विजय स्तंभ. आता जिथे तुम्ही सर्वांनी उभे आहात ना, याचं नाव आहे सचिवालय. सचिवालय म्हणजे सेक्रेटरी. सगळं लिखाण केलं जायचं या चौथऱ्यावर. हे महाराजांचं मेन ऑफिस होतं. या ऑफिसला या भिंतीला इकडे शेजारी भिंत आहे ना, या भिंतीच्या खिडक्या आहेत. खिडक्यांना म्हटलं टेहळणी बुरुज, म्हणजे वॉच टावर. वॉच करायचंय, आजूबाजूला शत्रू फिरकत आहे त्याच्यावरती नजर ठेवायची आहे. या खिडक्यातनं ठेवली जायची. त्या खिडक्यांना टेहळणी बुरुज म्हटलंय. त्या टेहळणी बुरुजातून एक खाली तळं दिसतं. आपण ते तळं पाहताना त्याच्या कोणी आतमध्ये जायचं नाही, लांबूनच पाहायचं. त्या भिंतीचे थोडं लांब उभं राहायचं आणि खाली तळं आहे, एक खड्डा आहे आणि तिकडे कोपऱ्यामध्ये एक होता. हे ड्रेनेज आहेत. आतमध्ये जे दरबारामध्ये साठवलेले जे काही सांडपाणी राहत होतं त्याला बाहेर काढण्याचा प्रयत्न या दोन्ही ड्रेनेज मधनं होते. ड्रेनेज सिस्टीम होती दोन्ही बाजूला. पुढे जो मोठा मैदान दिसतो तुम्हाला हवाला, या मैदानाचं नाव आहे होळीचा माळ. शिमग्या महिना म्हणजे मार्च महिना, आता पुढे जे येणारा मार्च महिना, आपल्या खेडेगावांमध्ये आपल्या शहरामध्ये होळी पेटवतो आपण, तशी होळी ते मध्यभागामध्ये पेटवली जायची. त्यावेळी त्या होळीमध्ये नारळ टाकला जायचा आणि जो कोणी बहादर हा नारळ स्वतःच्या हाताने जो कोणी मनुष्य हाताने काढेल अशा माणसाला हातातलं 1.25 किलोचं सोन्याचं कडं त्या माणसाला बक्षीस केलं जायचं. संभाजीराजे लहान होते, पेटत्या होळीतून नारळ काढायचे, त्यांना सुद्धा त्यावेळी हातातलं कडं बक्षीस केलं जायचं. हा त्यावेळेचा होळीचा माळ होता, इथे होळ्या पेटवल्या जायच्या. समोर महाराजांची मूर्ती दिसते तुम्हाला, 1974 ला गडावरती आणली होती मूर्ती. मूर्तीमध्ये एकच चुकी आहे की महाराज सिंहासनावरती बसताना कधीही आपल्या पायातले मोजडे घालून बसत नव्हते. आता या मूर्तीमध्ये पायामध्ये महाराजांच्या मोजडे आहेत, त्यामुळे मूर्ती तिथे बसवलेली आहे. समोर तुम्हाला दोन्ही बाजूला बांधकाम दिसतं का? ही आहे बाजारपेठ. या बाजारपेठेची लांबी या टोकापासून शेवटच्या टोकापर्यंत लांबी 800 फूट आहे. मधला रुंदीचा भाग 40 फुटाचा. डाव्या साईडला 22 दुकानं बांधली आहेत, उजव्या साईडला 22 दुकानं, टोटल 44 दुकानं या बाजारपेठेत आहेत. पूर्वी लोक घोड्यावरती बसून बाजार करायचे, म्हणून हाईट घोड्याच्या लेवलची, ज्यांच्याकडे घोडा नाही त्यांना बाजार करायचा आहे, पायऱ्याने जाऊन बाजार करतील अशी बाजारपेठ तयार केली. 44 दुकानं या बाजारपेठेला आहेत. शिवकालातला हा राजांचा रोजचा, जे राजे रोज सकाळी पहाटे 5 वाजता जे महादेवांच्या दर्शनासाठी जाताना याच मार्गाने त्या मंदिराकडे जायचे. तुम्हाला शेवटचं मंदिर दिसतं का कोपऱ्यातलं? आकार कसा वाटतोय त्याचा? सारखा वाटतोय. आकार तसं का तयार केला असेल तर इकडे आलेला आक्रमक मोगल, जर त्या मोगलांनी गडाला वेढा घातलाय, गडावरती आलेला आहे, तो वरी आल्यानंतर त्याने इथून पाहिलं, त्याने इथून पाहिल्यानंतर त्याला काय वाटेल? ते मस्जिद वाटेल. म्हणजे तो मंदिरात तोडायला तिकडे जाणार नाही. आपल्या देवाची कोणी विटंबना करू नये हाच आपल्या महाराजांचा हेतू होता. म्हणून त्या मंदिराचा आकार फक्त बाहेरनं तसा होता, पण आतल्या मूळ गाभाऱ्यात जाताना मंदिराचा वरचा सेम सेम मंदिरासारखाच आहे, महादेवाचा आहे. तिथे आतमध्ये मूळ गाभाऱ्यात महादेवांची पिंड आहे आणि महादेवांचे वाहक कोण आहेत?
नंदी.
एकाच खडकापासून बनवलेला नंदी आज त्या ठिकाणी अस्तित्वात पाहायला भेटतो. तिथे राजांचा जगदीश्वराचं महादेवाचं मंदिर आहे. मंदिराच्या बाजूला छोटस व्हाईट कलरचं घुमट दिसतं का तुम्हाला? हे आपल्या राजांची समाधी आहे. राजांनी आपला अखेरचा श्वास आपल्या राहत्या राजवाड्यात 3 एप्रिल 1680 दुपारी 12 वाजता हनुमंत जयंती 12चा प्रहर, त्या 12च्या प्रहरी आपल्या राजांनी आपला अखेरचा श्वास वाड्यामध्ये सोडला आणि महाराजांच्या देहाला अग्नी तिथे दिली. तिथे राजांची समाधी आहे. समाधी आणि मंदिर या दोघांच्या मध्ये एक गेट बांधलेलं आहे आणि त्या गेटच्या 2 नंबरच्या पायरीमध्ये ज्याने किल्ला बांधला त्यांचं नाव होतं हिरोजी इंदुलकर.
इंदुलकर.
हिरोजी इंदुलकरांनी हा किल्ला 14 वर्षामध्ये बांधत असताना त्यांच्याजवळ स्वतःजवळ जी संपत्ती म्हणजे राहायचं घर होतं, जमीन होती, ती या रायगडासाठी हिरोजीने विकून हा किल्ला उभा रायगड 14 वर्षात उभा केला होता. आणि मग राजांनी त्यांना विचारलं तुम्हाला बक्षीस काय हवंय, तर हिरोजीने तिथे एका पायरीमध्ये एक दगड बसवून घेतलाय आणि त्या दगडामध्ये हिरोजींच्या स्वतःच्या नावाचा दगड आहे.
माझं
दगडात लिहिलंय सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर असं नावाचा दगड तिथे आहे.
इंदुलकर.
राजे म्हणतात एवढा मोठा किल्ला बांधलात पण तुम्ही नावाचा दगड पायरीत का बसवत आहात?
त्यावेळी ते हिरोजी म्हणतात की राजा, आम्ही आमचं देव, आम्ही आमचं दैवत राजा आपणास मानलेलं आहे. आम्हास आपलं दर्शन घेणं आहे, पण शक्य होत नसल्यामुळे आपण ज्या ज्या वेळेस आपण त्या मंदिराकडे जाताना आपलं जे उजवं पाऊल आहे फक्त त्या नावाच्या पाठीला स्पर्श करून जा. राजा, आपल्या पावलाची धूळ ही आमच्या मस्तकास लागली जाईल, आपलं चरण आमच्या मस्तकास लागलं जाईल. म्हणून हा दगड आम्ही या पायरीमध्ये बसवत आहोत. सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर असं नावाचा दगड आजही त्या ठिकाणी अस्तित्वात आहे, आजही तिथे पाहता येतो. इथे मात्र आपणास गडाचं सर्व सविस्तर वर्णन दिलेले आहे. इथे मी माझा निरोप घेतो, पण त्या अगोदर मी तुम्हाला शिवरायांचे काव्य ऐकवतो. काव्यरचना ऐकून घ्या. काव्य असं आहे: घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला, शिवचरित्र विना अर्थ नाही या महाराष्ट्राच्या काळ्या मातीला. अंधार पडलाय, पाहता एक दिवा पाहिजे, या रायगडाच्या भूमीला पुन्हा एकदा जिजाऊंचा शोभाच पाहिजे, जिजाऊंचा शोभाच पाहिजे. बोला छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय! जय भवानी,
जय शिवाजी,
जय शिवराय.